तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Rutik mune या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे दिवाळी पाडवा.
बघा स्पायडरमॅन
जुनच कपडे घातलेत ना, स्पायडरमॅन बोलतोय. या बैलाचं नाव काय आपल्या?
सत्या.
सत्या.
आणि तिकडे कृष्ण गेलाय.
कृष्णाला काय करायचं होतं आता? गाईस तुम्हाला कृष्ण दाखवतो.
कृष्णाने या बैलाला वडत नेलतं काय आपण ते धुवायला सुरुवात झाली बैलाची.
कृष्णाची आंघोळ चालले गाईच.
पप्पी येतो पप्पी.
कसं आहे गाईच?
डायरेक्ट बैल धुवायला घेतलाय.
काहीच पप्पी येतो हा, पप्पी.
आणि आता साबण लावतोय बैलाला. या बा, या वेगळं चालू आहे.
हे बघ.
शिंगाने पप्पी दिली तर तू राहील का?
चला गाईच, आता बैल धुवून घेऊ आणि तुम्हाला दाखवतो आजचं कसं काय नियोजन.
ये बा.
तो मित्रांनो बघू शकता, कोहिनूर हिरा आधी शेठ मुने कसा कुर्ता बिर्ता घालून आलाय ना. इकडे स्वतः पेंटर सूरज मुने स्वतः कलर मारायला आले, त्यांच्या हातात फटाका बी फुटलाय, स्काय शॉट. आणि इकडे कसला ते कसे आलेला हात लावायचेत का? या बाथरूमला हात लावा आपलं.
अरे अरे
इकडे धोबी योजना, धोबी संगीता, धोबी राणी.
अरे आम्ही पण त्या बैलाला हे करतो ना, दिला तर मग आमचे पण हात पाहिजेत ना असे.
मग आम्ही कुठे हात लावलं?
चला.
हातपायत म्हणजे काय बोलते आरपी तुझी मम्मी.
काय समजतंय बायांना, कुत्र्याचे बाया.
मित्रांनो अध्यक्षांची एंट्री झाली इकडे बघू शकता समोर तुम्ही. ते काल ते लॉन्चर सोडलेत दोन. कुठले लॉन्चर आणले होते तुम्ही? <laughs> काय बोलते ना त्याला?
ऑपरेशन सिंदूर. पाकिस्तान उडवायला गेलतो पण पाकिस्तान उडला.
<laughs> कसा कलर केलाय, सगळी मेहनत तुम्ही बघू शकता. या हातावरनं समजेल मी काय काय काम केलंय.
तो रे तो बरोबर जमलं.
<laughs> कसं आहे कसं आहे काम?
दाखवू नको, तिकडे दाखव.
अरे बा, याही पुरी वाट लावून ठेवले.
याला पकड ना,
या नाही रे, त्याचा मूड नाही आता. चल चिपकव ना तू पण, काय घाबरते
पकड थोडं अजून मारलं ना तो पलतो ना लगेच डाग मध्ये आलतो.
मला चोत. नो फायनली आमचं कलर बिलर करून झालंय. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कसं वाटतंय कलर.
त्याला याला घाल, त्याला किती घालतो?
त्याच्या गळ्यात त्याला काय पोटाला बांधाय त्याच्या, ती करते मम्मी.
अजून आमच्या इकडे मालाच चालू आहेत अजून.
आ, निक्या कसं आहे हत्यार गाईच? येऊ दे येऊ दे हुशार. चला चला.
मोठा माझ्या धरलाय.
पर्या
माझा फोटो काढ रे बाबा.
कसे घे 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 बघू घे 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 घे. कसं आहे गाईज? काय नाव आहे त्या? हा शक्ती. चला चला, इथं थांब, सगळी दाखव एकदा. तिकडे थांबतात वरती कर, पहिला दाखव पाहिजे अशी बसून असा. वेगाचा बादशाह सूरज मुने यांचा.
तुझा कामच काढलेला रे पण. अक्षय बाई झाला.
<laughs> पडशील काड्यान. कशी पेंटिंग काढले गाईच. हा ब्रह्मा. यो कोणता बाला बैल? वजीर. आणि यो सुयाने धरला यो तांडव. आणि यो गुरु. यांचा काय, याचा याचा काय? हा सोन्या. अरे सोन्या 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 पिसाला. सिकंदर आहे का यो? पाखऱ्या मोड. आणि यो आब्या पण धरला. यो म्हणतोय पुष्पा. आणि तो नवीन खरेदीवाल्याचा कुठला आहे? शंभू काय तो? शंभू. स्वराचा एक सत्य आणि एक यो आहे किसना, त्यांचाच आहे. आणि परेशनी धरलाय तो काय कोणता आहे तो? काय टमक्यांच्या हे धरलाय बघ. कर दे शंभू बाजी. आणि तो कुठला आहे? संकेश आप्पा आयफोन काय?
उडव ना, उडव.
बोला. थांब ना, येऊ दे. आता कशी धरतोय तू? अरे तो बैल थांबील तिथंच. ए बाबल्या, पेटू नको त्याला, येऊ दे. ती घे ना हातात, ती तिकडे इकडे दे. ती कधी पेटायची तुझी?
वासरू घुमला.
त्याला येऊ दे ना.
ए थांब रे, तो नको लावू, लई आवाज येतो.
पैसा वसूल आहे. त्या रिटर्न फिरल्या, चाललं घरी. ए बाबल्या, लाव तुझा. थांब जरा, येऊ दे ना, येऊ दे, येऊ दे. ये बाबल्या, इकडं आण. बाबल्या, बाबल्या, तुझ्या तुझ्या इथं आलं पेटव, तुझ्या इथं आलं पेटव. येऊ दे उस. <laughs> चाललं घरी.
ए, तिकडे.
ये थांबा थांबा, इकडे ये, इकडे इकडे ये, येऊ दे, थांबा, इकडे येऊ दे. या या, ये घे.